पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत जामखेड येथील कोठारी प्रतिष्ठान आणि वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जामखेड बीड रोडवरील सौताडा घाटातील डोंगरबारीत वृक्ष लागवड करून वृक्षारोपण करण्यात आले. गेली अनेक वर्षांची परंपरा जोपासत आणि जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी मोहन शेळके आणि कोठारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने जामखेड बीड रोडवरील सौताडा घाटातील डोंगर माथ्यावर वृक्ष लागवड करून वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी, उद्योगपती प्रवीण शेठ छाजेड, राहुल घोरपडे, वनपाल आर एम भोसले, वनरक्षक प्रवीण उबाळे, रवी राठोड, शांतीनाथ सपकाळ, किसन पवार, वन कर्मचारी शामराव डोंगरे, भाऊसाहेब भोगल, दादासाहेब लहाणे, शरद सूर्यवंशी आदींची उपस्थिती होते.
आज मोवा या ठिकाणी वन विभाग जामखेड कर्जत व अ, जैन प्रतिष्ठान जैन कॉन्फरन्स प्रतिष्ठान कोठारी परिवार यांच्या मार्फत आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त अ, झाडं लावण्याचा प्र- कार्यक्रम इथं संपन्न केला आहे व येणाऱ्या काळामध्ये पुढील महिन्यात की अ, कोठारी पर- प- प्रतिष्ठानतर्फे आणखीन ही झाडं लावण्यात येणार आहेत व त्याचे योग्य प्रकारे संगोपन ही केले जाईल.
नमस्कार. आज पाच जून दोन हजार चोवीस रोजी वन विभाग आणि कोठारी प्रतिष्ठान जामखेड मार्फत आम्ही आज वृक्षारोपण केलेले आहे. आज महत्वाचे म्हणजे आ- आजचा दिवस जागतिक पर्यावरण दिवसानिमित्ताने आम्ही आज वृक्षारोपण केलेले आहे. पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही महिनाभर वृक्षारोपण करत असतो. या ठिकाणी आम्ही जेवढे झाड लावले तेवढ्यातले पंचवीस टक्के झाड आलेले आहेत. आम्ही वृक्षारोपण करून त्याचं संगोपन करणार आहोत. आम्हाला वन विभागाचं नेहमी सहकार्य असतं. माननीय शेळके साहेब, उबाळे साहेब हे सर्व आम्हाला, पवार साहेब हे सह सहकार्य करत असतात आणि आम्ही यावेळेस झाडं भरपूर लावणार आहोत, कारण आता स- उन्हाची तीव्रता पाहता झाडे लावणे गरजेचे आहे आणि आम्ही कोठारी प्रतिष्ठान मार्फत, जैन कॉन्फरन्स मार्फत असे उपक्रम राबवत असतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahilyanagar.